नमस्कार मित्रांनो, बरेच ठिकाणी सोयाबीन पिवळी पडली हा प्रकार बरेच ठिकाणी जाणवत आहे. तर याच्याविषयी आज आपण बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासू लागल्यामुळे आपल्याला पीक हे पिवळे दिसत आहे. चुनखडी जमिनीमध्ये पिवळेपणा आपल्याला जास्त अधिक प्रमाणात बघायला मिळतो, कारण की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये झिंक आणि फेरसची कमतरता आपल्याला बघायला मिळते. म्हणून हे जे पिवळेपणा आपल्या पिकामध्ये आहे, हे पिवळेपणा घालण्यासाठी आपल्याला चिलेटेड मायक्रोन्यूट्रन ग्रेड 2 याचा वापर करायचा आहे. पिकाचे पिवळेपणा जाण्यासाठी झिंक आणि फेरस हे मुख्य काम करत असते. त्याचबरोबर कॉपर, बोरॉन आणि मॅग्नीज हे सुद्धा दुय्यम अन्नद्रव्य आहेत, हे सुद्धा पिकाला आवश्यक असतात. त्याच्यामुळे हे जे आपण मायक्रोन्यूट्रन सांगितलेले आहे, हे संपूर्ण मायक्रोन्यूट्रन या लिबरल औषधामध्ये आहेत. चिलेटेड मायक्रोसोबत आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा टॉनिक किंवा विद्राव्य खत याचासुद्धा वापर करता येईल. बरेच शेतकरी सोयाबीन पिवळी पडली म्हणून युरियाचा वापर करत असतात, परंतु युरियाचा वापर करणं हा याचा उपाय नाही. हे जे मायक्रोन्यूट्रन्स आहेत हे खरंच पिकाला आवश्यक आहेत का? तर 100% आवश्यक आहेत. आपण पिकाला फक्त NPK देत असतो, नत्र, स्फुरद, पालाश. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा पिकाला गरज असते. तर ते दुय्यम अन्नद्रव्य आपण या फवारणीतून पिकाला देऊ शकतो. लिबरल या मायक्रोन्यूट्रनची फवारणी केल्यानंतर 3 दिवसात आपले पीक हिरवेगार होईल. ज्या प्रोडक्टचा आपण अनुभव घेतलेला आहे असेच प्रोडक्ट फक्त आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगत असतो, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि जे आपलं पीक पिवळे पडलं आहे किंवा मग इतर कोणत्याही गोष्टी असू द्या, ते आपण स्वतः पहिले अनुभव घेतो, त्याच्यानंतरच आपण इतर शेतकऱ्यांनासुद्धा हे शिफारस करतो की हे प्रोडक्ट तुम्ही वापरा आणि पिकाला आपल्या निरोगी ठेवा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईकसुद्धा करा. धन्यवाद.